नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Health Talk या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही पाहताय Pudhari News. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की व्यस्त दिनचर्या, खराब जीवनशैली, वाढते ताणतणाव आणि व्यायामाचा अभाव यामुळे आजकाल अनेक लोकांमध्ये वेगवेगळे आजार होण्याचा धोका वाढलेला आहे आणि त्यापैकीच एक आजार म्हणजे मधुमेह. रक्तामधली साखरेची पातळी वाढल्यामुळे मधुमेह होतो आणि त्यामुळे सुरुवातीच्या स्टेजलाच मधुमेहाला आळा घालता आला तर आपलं शरीर अनेक आजारांपासून वाचू सुद्धा शकतं. पण मधुमेहाला आळा घालायचा म्हणजे नक्की काय करायचं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, घाबरू नका. त्याच संदर्भातल्या उपायांसाठी किंवा अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर कपिल पाटील आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर कपिल पाटील हे सांगलीमधले पहिले डायबिटीज स्पेशालिटी केअर सेंटरचे डायबेटॉलॉजिस्ट म्हणजेच मधुमेह तज्ज्ञ आहेत. गेले दहा वर्ष ते सांगली येथे स्वाद डायबेटिक केअर सेंटरमध्ये सेवा देत आहेत. डॉक्टरांनी आतापर्यंत पंधरा हजारांहून पेक्षा जास्त मधुमेह रुग्णांचे योग्य उपचार केलेत आणि त्यांना मार्गदर्शनही दिलंय. मधुमेह असणाऱ्या गरजू मुलांसाठी, गरजू लहान मुलांसाठी लागणारं जे इन्सुलिन आहे आणि ग्लुकोमीटर आहे हे श्रीमती चंपाबाई श्यामगोंडा पाटील चॅरिटेबल ट्रस्टद्वारे मोफत दिलं जातं आणि या ट्रस्टचे डॉक्टर कपिल पाटील अध्यक्ष आहेत. मधुमेह उपचारासाठी आणि नियंत्रणासाठी insulin pump, continuous glucose monitoring system अशा अनेक आणि विविध तंत्रज्ञानांचा वापर सुद्धा ते करतायत. विविध शिबिरं आणि लेक्चर्स यातून ते मार्गदर्शन करतायत. आणि इतकंच नाही तर डॉक्टर कपिल पाटील यांना पुढारी हेल्थ आयकन अवॉर्डनं सुद्धा सन्मानित करण्यात आलाय. तर डॉक्टर आज आपल्यासोबत स्वतः स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि मधुमेह आणि आधुनिक उपचार याच विषयावर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर आपण डॉक्टर प्रश्नांना सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं, खूप लोकांना माहितीच नाहीये की मधुमेह काय आहे, मधुमेह का होतो. तर मधुमेह म्हणजे नेमकं काय आणि ते होण्यामागची कारणं काय आहेत?
मधुमेह म्हणजे आपल्या रक्तातील साखर वाढणे, ज्याला आपण रक्तशर्करा म्हणतो.
हम्म. हम्म.
तर हे मधुमेह होण्यामध्ये शरीरात काही बदल होत असतात.
हम्म.
कोणताही आजार जर आपण बघितला तर त्याच्यामागे शरीरात बदल होत असतात आणि तो आजार एका रुग्णाला होतो.
हम्म.
तसेच मधुमेहामध्ये इन्सुलिन नावाचा घटक असतो, तो महत्त्वाचा असतो. या इन्सुलिन नावाचा घटक घटक ज्याचे कार्य असते की आपल्या आहारातून येणारे जे ग्लुकोज असतं ते ग्लुकोज आपल्या पेशीत ढकलणे, हे महत्त्वाचे काम हे इन्सुलिन हार्मोन करत असतं. परंतु ज्या रुग्णाला मधुमेह होतो त्याच्या शरीरामध्ये या इन्सुलिनला पेशींकडूनच विरोध होतो, त्याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतो. आणि हा विरोध होत असल्यामुळे इन्सुलिनचे कार्य व्यवस्थित होत नाही आणि त्या पेशींना ग्लुकोजचा पुरवठा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे रक्तातील रक्त रक्तातील साखर वाढते. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वादुपिंडातून इन्सुलिन निर्मिती ही कमी होते, त्याला आपण इन्सुलिनची कमतरता.
असे पण म्हणतो आणि यामुळेही रक्तातील साखर वाढते. तिसरे एक महत्त्वाचे कारण म्हणजे हे इन्सुलिन कमी तयार होत असल्यामुळे किंवा इन्सुलिनचे कार्य होत नसल्यामुळे आपले जे यकृत असतं, लिव्हर ज्याला आपण म्हणतो, या लिव्हरमधून ग्लुकोज पहाटेच्या वेळेला ग्लुकोज तयार होऊ लागते, त्याला आपण ग्लुकोनिओजेनेसिस अशी प्रोसेस म्हणतो आणि हे ग्लुकोनिओजेनेसिसमुळे रक्तातील साखर वाढते आणि त्या रुग्णाला मधुमेह होतो.
हम्म. हम्म. अच्छा, तर मधुमेह नेमकं काय आहे, का होतो आणि काय बदल होतात शरीरामध्ये डॉक्टर आपल्याला समजवत होते. पण डॉक्टर, मधुमेह होणाऱ्या रुग्णांची संख्या आहे ती सध्या प्रचंड का वाढते, म्हणजे त्यामागचं कारण काय?
नक्कीच मधुमेह होणाऱ्यांची सं संख्या ही प्रचंड वेगाने वाढत आहे.
हम्म. हम्म.
जर आपण वीस तीस वर्षापूर्वी बघितलं असतं तर मधुमेह हा पन्नाशी नंतर दिसून येत होता, परंतु आत्ता जर आम्ही ओ पी डीमध्ये बघितलं तर एक पंचवीस तीस पस्तीस या वयातील रुग्णही दिसून येत आहेत आणि याचे कारण हे महत्त्वाचेच आहे. आपली जीवनशैली ही बदलत आहे. जीवनशैलीचा अर्थ की आपले आहार बदलते, आपला व्यायाम बदलतो आणि आपलं खाणंपिणं बदलतं, ताणतणाव वाढतो, या सर्व गोष्टी होत असतात. आहारात काय बदल होत असतात तर आहारात आपलं बाहेरचं खाणं वाढलेलं आहे, हॉटेलिंग वाढलेलं आहे, फास्ट फूड, जंक फूड हे प्रमाण वाढलेलं आहे. त्याबरोबरच पॅकेज्ड फूड्स, रेडीमेड फूड्स जे आपल्याला मिळतात त्याचंही सेवन वाढलेलं आहे आणि यामुळे जीवनशैलीशी निगडीत आहार किंवा स्थूलपणा हे वाढत चाललेलं आहे. दुसरं, व्यायामाचा अभाव होत चाललेला आहे, कष्टाची कामे ही कमी होत चाललेली आहेत, बैठी जीवनशैली आहे, त्यामुळे स्थूलपणा वाढतो किंवा चरबीचे प्रमाण वाढतं आणि त्यामुळं मधुमेह, उच्च रक्तदाब असे रोग वाढत चाललेले आहेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्पर्धात्मक युग आहे, जिकडे तिकडे बघाल ते स्पर्धाच आहे, कॉम्पिटिशन आहे आणि यामुळे ताणतणाव वाढतो. ताणतणाव वाढल्यामुळे काय होतं, खाण्याच्या वेळा चुकतात, खाण्याचं प्रमाण बदलतं, झोपेचं प्रमाण बदलतं, झोपेच्या वेळा बदलतात आणि हा जो बायोलॉजिकल क्लॉक असतो, आपल्या शरीराला एक बायोलॉजिकल रिदम किंवा बायोलॉजिकल क्लॉक असतो, तो बदलतो आणि जीवनशैलीशी निगडीत जे आजार आहेत ते जास्त प्रचंड वेगाने वाढतात.
तर डॉक्टर आपल्याला हेच समजवत होते की आहार किती महत्त्वाचा आहे आणि तो कसा घेतला पाहिजे, त्या त्याकडे आपण सर नंतर येऊया. त्याच्या अगोदर मला विचारावं असं वाटतं की डॉक्टर सतत सांगत असतात की मधुमेह नियंत्रण मधुमेहावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, तर मग ते सतत नियंत्रण ठेवणं का गरजेचं आहे आणि जर ते नियंत्रणात नाही ठेवलं तर मग त्याचे परिणाम काय होऊ शकतात ते सुद्धा प्रेक्षकांना सांगा.
एक अभ्यास झाला होता, त्याला आम्ही U K P D S trial म्हणतो.
हम्म.
तर या अभ्यासानुसार त्या अभ्यासामध्ये दोन गटात मधुमेहाचे रुग्ण समाविष्ट केले होते.
हम्म.
एका गटात काय केलं की एका गटात खूप कडक नियंत्रण, मधुमेहाचे कडक नियंत्रण केले आणि दुसऱ्या गटात ज्याला आपण कन्व्हेन्शनल ग्रुप म्हणतो की मधुमेहाचे नियंत्रण थोडेसे लूज ठेवले, म्हणजे अति कडक ठेवले नाहीत.
हम्म. हम्म. हं, हं.
आणि या ग्रुपचे सर्वेक्षण एक पाच वर्षासाठी केला त्यांनी आणि पाच वर्षानंतर ते ग्रुप परत मिसमॅच म्हणजे परत दुसरीकडे म्हणजे कडक नियंत्रण ज्यांचा होता त्यांना लूज नियंत्रण म्हणजे कमी कडक नियंत्रण आहे त्या ग्रुपमध्ये टाकलं आणि जे लोक लूज नियंत्रण होतं मधुमेहाचं त्यांना कडक नियंत्रण अशा ग्रुपमध्ये टाकलं आणि त्यांचाही पुढे त्यांच्यावर सर्वे सर्वेक्षण ठेवलं.
हं. हं. हं.
तर असं दिसून आलं की पहिल्या पाच वर्षात ज्यांचं मधुमेह कडक नियंत्रण होता त्यांना पुढे जाऊन दुष्परिणाम होण्याचे चान्सेस हे खूप कमी असतात आणि ज्यांना मधुमेह नियंत्रण थोडं लूज ठेवलं किंवा पथ्य पाळलं नाही, औषधं रेग्युलरली घेतली नाहीत, अशा ग्रुपमध्ये मधुमेहाचे दुष्परिणाम हे जास्त दिसून आले.
हं. हं.
आणि परत ज्यावेळी ग्रुप एक्सचेंज केले म्हणजे कडक नियंत्रण होता तिथं थोडंसं लूज नियंत्रण ठेवलं, असे ग्रुप एक्सचेंज केल्यावर सुद्धा पुढेही वीस वर्ष सर्वेक्षणानुसार असं दिसून आलं की पुढेही जाऊन त्यांना मधुमेहाचे दुष्परिणाम हे कमी दिसून आले.
हं. हं. हं.
त्यामुळे आपल्याला मधुमेह हा सतत नियंत्रणात ठेवायला लागतो आणि नुसताच मधुमेह वाढला किंवा मधुमेह नियंत्रणात नसेल तरीही दुष्परिणाम वाढतात आणि सतत साखरेची चढ उतार होत असेल, नियंत्रण व्यवस्थित नसेल, सतत साखर चढते उतरते असं जरी असेल तरीही मधुमेहाचे दुष्परिणाम हे दिसून येतात.
तर निदान आहे आहे उपचार आहेत, उपचार सुद्धा आहेत. डॉक्टर आपल्याला खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतायत. डॉक्टर, मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी काय करणं महत्त्वाचं आहे, त्या संदर्भात आपण टिप्स द्या.
मधुमेह नियंत्रणासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे आहारातील पथ्य, दुसरा आहे तो म्हणजे व्यायाम आणि तिसरा आहे ते म्हणजे औषधे.
हं.
तर आहारातील पथ्याबद्दल सांगेन. एक आपलं अति तेलकट अति गोड पदार्थ हे टाळले पाहिजेत. तर अति गोड पदार्थ का टाळले पाहिजेत? तर अति गोड पदार्थ म्हणजे ग्लुकोज. ग्लुकोज हा एक कर्बोदके असतो, कार्बोहायड्रेट ज्याला आपण म्हणतो.
हं. हं.
आणि कार्बोहायड्रेटचे दोन प्रकार असतात, एक असतो तो म्हणजे सिम्पल कार्बोहायड्रेट आणि दुसरा असतो तो म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट. तर हे गोड पदार्थ किंवा जे कोल्ड्रिंक असतात, चहा असतं, हे सगळे सिम्पल कार्बोहायड्रेटमध्ये येतात. सिम्पल कार्बोहायड्रेट हे रक्तात लगेच शोषले जातात आणि त्यामुळे रक्तात रक्तातील साखर ही वेगाने आणि जास्त प्रमाणात वाढते. दुसरं आहे ते म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट हे रक्तात वेळाने मिसळतात, त्यामुळे साखर ही शिस्तीत वाढते आणि कमी होऊन जाते.
हं.
त्यामुळे आहारात आहारात आपल्या भारतीय आहारात जर बघितलं तर कार्बोहायड्रेटचे प्रमाण हे साठ ते सत्तर टक्के असतं.
हं.
आणि हे जर कार्बोहायड्रेट जर आपण सिम्पल कार्बोहायड्रेटच्या प्रमाणात घेतलं तर साखर ही प्रचंड प्रमाणात वाढू शकते.
हं.
त्यामुळे कर्बोदके किंवा कार्बोहायड्रेट घेतानाही आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटच्या रूपात घ्यायला पाहिजे, सिम्पल कार्बोहायड्रेट हे कमी ठेवले पाहिजे.
हं. हं.
म्हणजेच अति गोड पदार्थ, साखरेचे पदार्थ, गुळाचे पदार्थ हे टाळले पाहिजेत.
हं.
त्याबरोबर अति तेलकट पदार्थ टाळले पाहिजेत.
दुसरं आहे ते म्हणजे चोथा, फायबर ज्याला आपण म्हणतो, तंतुमय घटक जो असतो त्याचे प्रमाण हे आपल्या आहारात वाढवले पाहिजेत. मग ते आपल्याला फळभाज्यातून मिळतं, पालेभाज्यातून मिळतं, सॅलड्स असतं, ग्रीन सॅलड्समधून मिळतं. या सर्व गोष्टीतून आपल्याला तंतुमय घटक, फायबर हे आपल्याला आहारात मिळतं. त्याबरोबर व्यायामाचं जर बोलायचं झालं तर व्यायाम रोज कमीत कमी तीस मिनटं असं आठवड्यातून पाच वेळा तरी केलं पाहिजे. म्हणजे आठवड्यात एक दीडशे मिनिट हा व्यायाम पाहिजे. मग तो आपला वॉकिंग असू शकतं, जॉगिंग असू शकतं, स्विमिंग असू शकतं, सायकलिंग असू शकतं, इवन दोरी उड्या मारणे इत तोही व्यायाम पुरेसा आहे. तिसरं आहे ते म्हणजे औषधे. औषधं आपल्याला दोन स्वरूपात भेटतात, एक गोळ्या असतात आणि दुसरं असतं ते म्हणजे इन्सुलिन. गोळ्या हे शरीरात तयार होणारे इन्सुलिनचे कार्य वाढवतात, त्याचं कार्य वेळेवर करून घेतात. आणि इन्सुलिन हे शरीरात तयार होत नसल्यामुळे आपल्याला काही रुग्णांना वरून इन्सुलिन द्यावं लागतं, कारण त्यांच्या शरीरात इन्सुलिन तयार होत नाही. त्यामुळे साखर नियंत्रणासाठी आपल्याला वरून इन्सुलिनचे इंजेक्शन द्यावे लागते. अनेक महत्त्वाचा घटक जो नियंत्रणासाठी आहे, महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ताणतणावाचे नियंत्रण. ताणतणाव वाढत चाललेला आहे आणि त्यामुळेही आपल्याला जीवनशैलीत बदल होतो आणि साखरेसारखे, मधुमेहासारखे रोग किंवा उच्च रक्तदाब आहे, हृदय रो हृदयरोग आहे, असे रोग हे वाढत चाललेले आहेत. त्यामुळे ताणतणाव नियंत्रण, मग तो मेडिटेशनने असेल, योगा असेल किंवा आपला रेग्युलर एक्झरसाईज केला तरी किंवा छंद जोपासला तरीही तो नियंत्रणात आणता येतो.
तर मधुमेह नियंत्रणामध्ये कसं आणायचं डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि नियंत्रणामध्ये येतो का? हो, तर नियंत्रणामध्ये येतो. पण डॉक्टर, मगाशी तुम्ही औषधांचा उल्लेख केला, तर मधुमेहाच्या नियंत्रणासाठी जे औषधं किंवा इन्सुलिन वापरतात तर त्याचा काही रुग्णांच्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतो का किंवा होतो का?
जे औषधे बाजारात येतात मधुमेहासाठी असतील किंवा इतर रोगांसाठी जे असतील, यांच्यावर बरेच ट्रायल केले जातात. म्हणजे ते मार्केटमध्ये बाजारात येण्याआधी त्यांचा प्राण्यांवर म्हणा किंवा बरेच ट्रायल्स केले जातात आणि त्यातून त्यांना ते पास केलं जातं. त्याचे काही दुष्परिणाम होतात का हे बघितले जाते, त्याचा योग्य परिणाम होतो की नाही हेही सिद्ध केलं जातं, मगच ते औषधं बाजारात येत असतात. असं कोणतंही औषध किंवा इन्सुलिन नाही की त्याच्या त्याचा परिणाम हा किडनीवर किंवा हृदयावर किंवा डोळ्यांवर होत असतो. मग ते गोळ्या असतील किंवा इन्सुलिन असतील. गोळ्यांचं मुख्य काम हे साखर नियंत्रण आहे. त्याबरोबरच त्याचे इतरही काही चांगले परिणाम दिसतात, जसं की कोलेस्ट्रॉल कमी करणे म्हणा किंवा काही औषधे आता नवीन आलेले आहेत त्यामुळे वजन कमी होतं किंवा रक्तदाब कमी होतं, अशा बऱ्याच गोष्टी चांगल्या घडत असतात. त्यामुळे इन्सुलिन असेल किंवा गोळ्या असतील त्याचे कोणतेही कुठल्याही अवयवांवर दुष्परिणाम होत नाहीत.
डॉक्टर, अनेक रुग्णांना संभ्रम असे आहेत की मधुमेहाचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर ते खरोखर वेगवेगळे मधुमेहाचे प्रकार आहेत का? आणि दुसरं म्हणजे त्यानुसार त्यांची औषधं वेगवेगळी असतात का?
मधुमेहाचे अनेक प्रकार आहेत, परंतु जे जास्त प्रमाणात दिसून येतात ते म्हणजे आपण टाईप वन आणि टाईप टू मधुमेह. तर टाईप वन आणि टाईप टू मधुमेह काय आहेत? तर आपण जे आत्ता बोलतोय ते बरंचसं टाईप टूबद्दल बोलतोय, जिथं इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे इन्सुलिनला होणारा विरोध आणि इन्सुलिनची कमतरता हे मुख्य कारण असतात आणि त्यामुळे रक्तशर्करा वाढते. परंतु अशा पेशंटमध्ये थोडंफार का होईना इन्सुलिन शरीरात तयार होत असतं, त्यामुळे तिथे गोळ्यांचा परिणाम होत असतो, गोळ्यामुळे साखर नियंत्रणात आणता येत असते. अशा टाईप टू रुग्णांमध्ये काही वर्षानंतर इन्सुलिन लागू शकते, कारण त्यांच्यात इन्सुलिनची कमतरता होऊ शकते. इन्सुलिन हे कमी प्रमाणात, अति कमी कमी प्रमाणात तयार होतं आणि त्यामुळे साखर गोळ्यांमुळे नियंत्रणात येत नाही आणि अशा रुग्णांना इन्सुलिन द्यावं लागतं. आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे type one diabetes. Type one diabetes हा असा प्रकार आहे जिथे इन्सुलिन तयार करण्याच्या करणाऱ्या ज्या बीटा पेशी असतात त्या संपूर्ण नष्ट होऊन जातात. मग यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असेल किंवा इतर काही कारणं असतील, त्यामुळे त्या बीटा पेशी नष्ट पावतात आणि इन्सुलिन जे तयार करण्याची शक्ती असते ती कमी होऊन जाते, पूर्णतः कमी होऊन जाते. आणि अशा रुग्णांना साखर नियंत्रणासाठी, मधुमेह नियंत्रणासाठी वरून इन्सुलिनचे इंजेक्शन घ्यावं लागते. इथे गोळ्यांचा काहीही रोल नाही, कारण गोळ्यांना शरीरात इन्सुलिन तयार होणे गरजेचे असतं. अशा पेशंट टाईप वन पेशंटमध्ये इन्सुलिन तयार होत नाही आणि त्यामुळे वरून इन्सुलिनचे इंजेक्शन द्यावे लागते.
नक्कीच. पण डॉक्टर, मधुमेह नियंत्रणात ठेवायचा असेल तर इन्सुलिन पंप थेरपी सुद्धा वापरली जाते, तर मग त्याबद्दल पण थोडंसं सांगा.
इन्सुलिन पंप थेरपी आपल्या भारतांम भारतामध्ये एक पंधरा ते वीस वर्ष झाले लॉन्च झालेले आहे. इन्सुलिन पंप म्हणजे काय आहे, तर आपल्या रुग्णांना जेव्हा इन्सुलिन लागते, जसं की टाईप वन डायबिटीस असेल किंवा टाईप टू डायबिटीस बरेच वर्ष आहे, अशा रुग्णांना इन्सुलिन लागू शकतं, ज्यामध्ये त्यांना इन्सुलिन दोन, तीन किंवा चार वेळा इंजेक्शन घ्यावे लागते. अशा पेशंटमध्ये जसं शरीरात इन्सुलिन तयार होतं, नॉर्मल माणसांमध्ये जसं शरीरात इन्सुलिन तयार होतं, त्यात आपण दोन प्रकारचे इन्सुलिन तयार होतं. एक म्हणजे बोलस इन्सुलिन आणि दुसरं असतं ते बेसल इन्सुलिन. हे बेसल इन्सुलिन काय आहे? बेसल इन्सुलिन म्हणजे कमी प्रमाणात इन्सुलिन कंटिन्युअसली तयार होत, सतत इन्सुलिन तयार होत, त्याला आपण बेसल इन्सुलिन म्हणतो. याचा परिणाम ही उपाशीपोटी साखर नियंत्रणासाठी असते. दुसरं असतं ते बोलस इन्सुलिन, म्हणजे जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार होणे. याचा उपयोग आपल्याला जेवणानंतरची साखर, खाण्यानंतरची साखर नियंत्रणासाठी असते. असे दोन प्रकारचे इन्सुलिन तयार होतात. तर इन्सुलिन पंपमध्ये साखर नियंत्रणासाठी एकच इन्सुलिनचा वापर ह्या दोन्ही गोष्टीसाठी होतो, म्हणजे बोलस इन्सुलिन असेल, बेसल इन्सुलिन असेल. म्हणजे त्या इन्सुलिन पंपमध्ये एक सतत कमी डोसमध्ये इन्सुलिन हा शरीरात सोडला जातो आणि त्यामुळे उपाशीपोटीची साखर ही नियंत्रणात आणली जाते. दुसरा आहे तो म्हणजे बोलस इन्सुलिन, जे रुग्णाला आपल्याला डायल करावं लागतं. मग ते त्याच्या डोसप्रमाणे आठ आठ युनिट असेल किंवा दहा युनिट असेल, तो पेशंट खाण्याच्या प्रमाणात तो डोस ॲडजस्ट करतो आणि ते डोस शरीरात सोडलं जातं. ह्याला आपण बोलस इन्सुलिन म्हणतो आणि त्यामुळे जेवणानंतरची साखर ही नियंत्रणात होते.
हं.
यामुळे काय होतं, त्या त्या वेळेला थोडं थोडं इन्सुलिन सोडलं जातं आणि त्यामुळे साखर नियंत्रणात होत नियंत्रणात राहते आणि चढ उतार होत नाहीत साखरचे, फ्लक्च्युएशन्स कमी येतात आणि साखर ही नियंत्रणात राहते आणि अशामुळे इन्सुलिनचा लागणारा जो डोस आहे तो कमी होतो.
हं. हं.
म्हणजे साधारण जर इन्सुलिन इंजेक्शन घेतले तर त्यापैकी जर इन्सुलिन पंपमध्ये पंपद्वारे इन्सुलिन सोडले तर ऐंशी टक्के डोस हा रुग्णाला लागू शकतो.
हं. अच्छा, नक्कीच. अ, डॉक्टर, अ, मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी आता आपण पाहतो की गोळ्या आणि औषधं आहेत, उपचार आहेत. मात्र बॅक टू टॉपिक, आपला जो अ, विषय आहे की मधुमेह आणि आधुनिक उपचार पद्धती, तर मग मधुमेह नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी किंवा तपासण्यासाठी काही अ, नवीन तंत्रज्ञान उपलब्ध आहे का? त्या त्याबद्दल सुद्धा सांगा.
मधुमेहामध्ये जसं आपण ट्रीटमेंट देतो, मग ते गोळ्या असतील, इन्सुलिन असतील, ह्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येतच चाललेली आहे.
हं. हं.
परंतु मधुमेह नियंत्रणासाठी मॉनिटरिंग हा खूप महत्त्वाचा भाग आहे.
हं.
समजा जर मध रुग्णाने मधुमेह किंवा रक्तशर्करा तपासलीच नाही तर त्याला ती चढते का उतरते हे समज समजणार नाही, तो किती नियंत्रणात आहे हे समजणार नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे काही पेशंटमध्ये तर फ्रिक्वेंटली मॉनिटरिंग लागतं, म्हणजे सतत त्यांना साखर तपासावी लागते. मग ते ग्लुकोमीटर असेल किंवा इतर काही लॅबमध्ये जाऊन तपासणे असेल.
हं.
मग हे टाळण्यासाठी किंवा ह्याच्यात अजून फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीम हा एक तंत्र तंत्रज्ञान किंवा सेन्सर आम्ही म्हणतो, तो मधुमेह पेशंटला लावला जातो आणि त्यातून कंटिन्युअसली ग्लुकोज हा मॉनिटर केला जातो.
हं.
यामध्ये दर पंधरा मिनिटांनी एक रिडिंग स्टोअर होतं आणि आपल्याला एक संपूर्ण चोवीस तासाचा एक ग्राफ दिसतो.
हं.
म्हणजे जर आपण रुग्णाची शुगर लॅबमध्ये जाऊन तपासली किंवा ग्लुकोमीटरच्या साहाय्यानं तपासली तर आपल्याला त्या पॉईंटचा रिडिंग येतो, म्हणजे त्या पॉईंटला शुगर किती आहे हा रिडिंग येतो, पण ती चढते का उतरते हे दाखवत नाही.
हं. हं. हं.
परंतु कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीममध्ये आपल्याला रुग्णाची साखरही कळते, पण ती वर चालली आहे का खाली चालली आहे किंवा चोवीस तासात किती वेळा ती फ्लक्च्युएट झाली, म्हणजे चढ उतार किती वेळा झालेला आहे हे पूर्ण कळतं.
हं.
त्यामुळे आम्ही त्याला एक कंप्लीट पिक्चर म्हणतो, म्हणजे रुग्णाच्या साखरेच्या नियंत्रणाचा एक कंप्लीट पिक्चर आपल्याला दिसतो.
हं. हं.
त्यानुसार आहारात काय बदल असेल, व्यायामात काय बदल असेल, औषधांच्या मात्रेमध्ये काय बदल असेल तो आपल्याला करता येतो.
हं.
त्यामुळे ह्या कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंगचा टाईप वन डायबिटीस असतील किंवा इन्सुलिन लागणारे लागणारे टाईप टू डायबिटीस असतील, अशा रुग्णांमध्ये हा कन C G M S continuous glucose मॉनिटरिंगचा फार उपयोग होतो.
हं. अ, डॉक्टर, पण मधुमेहाचे शरीरातील कोणकोणत्या अवयवांवर अ, दुष्परिणाम होतात? मगाशी जसं आपण म्हणालात की आपण जो प्रश्न घेतला होता की अवयवांवर कोणता दुष्परिणाम होतात का, तर तोच टॉपिक कंटिन्यू करावा असा वाटतो, त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
मधुमेहाचे जर दुष्परिणाम बघितले तर हे मुख्यतः रक्तवाहिन्यांवर होत असतात आणि ही रक्तवाहिनी जिथे रक्तपुरवठा करते तिथं त्या अवयवावर दुष्परिणाम हे दिसून येतात.
हं. हं. हं.
मधुमेहामध्ये काय होतं, जर साखर नियंत्रणात नसेल तर रक्तवाहिन्यांचं कवच जे असतं त्याला आपण एंडोथेलियल लेअर म्हणतो.
हं.
ह्या एंडोथेलियल एंडोथेलियल लेअरचे जे कार्य असते त्या कार्यामध्ये अडथळा येतो आणि त्या कार्यामध्ये अडथळा आल्यामुळे बऱ्याच ठिकाणी रक्तस्राव होणे, जसं की डोळ्यात रक्तस्राव होतो किंवा चरबीचे डिपॉझिट दिसतात डोळ्याच्या, डोळ्याचा जो पडदा असतो रेटायना ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये चरबीचे डिपॉझिट, लिपिड डिपॉझिट्स असतील किंवा रक्तस्राव होतो, रक्तवाहिन्या फुटतात, त्या इमॅच्युअर असतात, म्हणजे रक्तवाहिन्या व्यवस्थित तयार होत नाहीत आणि ते इमॅच्युअर असतात, रक्तस्राव होतो.
हं. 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 हं.
किडनीमध्ये बघितलं तर लघवीतून प्रथिने बाहेर पडायला लागतात, कारण रक्तवाहिनीचं काम नीट नसतं, रक्तवाहिन्यात जे प्रथिने असतात ते लघवीद्वारे बाहेर पडायला लागतात. असे बरेच दुष्परिणाम दिसून येतात. त्यामुळे मधुमेहाचे दुष्परिणाम हे रक्तवाहिन्यांवर असतं. रक्तवाहिनी जिथंपर्यंत जाईल तिथे त्याचे दुष्परिणाम दिसून येतात. त्यामुळे अव शरीरातील बऱ्याच अवयवांवर, जसे की हृदय असेल, किडनी असेल, डोळ्याचं नेत्रपटल असेल किंवा पायाच्या रक्तवाहिन्या असतील, पायाच्या ज्या नसा असतील, या सर्व अवयवांवर दुष्परिणाम हे दिसून येतात.
तर अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टी आपण जर ऐकत असाल तर सर आपल्याला समजवतात आणि कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे ते सुद्धा सरांनी आपल्याला खूप छानरित्या सांगितलंय. सर, एक माझा शेवटचा प्रश्न की ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी आहाराबाबत आणि तुमच्याकडून महत्त्वाचा आमच्या प्रेक्षकांना सल्ला.
मधुमेह नियंत्रण करणे हे रुग्णाच्या हातात असतं, कारण ओ पी डीत बसून आम्ही त्यांना त्या आमचे काम हे फक्त वीस टक्के असतं, ऐंशी टक्के काम हे रुग्णांच्या हातात असतं. कारण आहाराचे पथ्य त्यांना सांभाळावे लागते, व्यायाम त्यांनी करायचा असतो, औषधे रेग्युलरली नियमित त्यांनी घ्यायचं असतात आणि ताणतणावाचे नियंत्रणही त्यांनी करायचे असतात. परंतु ते नियमित झाले पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष करून उपयोग नाही, कारण दुर्लक्ष केले तर त्याचे वाईट परिणाम दिसून येतात आणि एकदा आपण त्या उंबरठ्या पलीकडे गेलो, वाईट परिणाम जर सुरू झाले तर आपल्याला नॉर्मल होता येत नाही. त्यामुळे वेळेवर मधुमेह नियंत्रण करणे हे खूप गरजेचे आहे जर आपल्याला दुष्परिणाम टाळायचे आहे आणि आपले आयुष्य आनंदी बनवायचे आहे.
नक्कीच डॉक्टरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलंय. आज आपण पाहतो की राज्यामध्ये मधुमेहाच्या रुग्णसंख्येमध्ये झपाट्यानं वाढ होऊन ती संख्या आज लाखांच्या घरात आहे, जसं सरांनी आत्ताच मगाशी उल्लेख केला. आणि हीच संख्या वाढू नये यासाठी आज डॉक्टरांनी आपल्याला फार उत्कृष्ट पद्धतीनं मार्गदर्शन केलंय, जेणेकरून तुम्ही सुद्धा व्यवस्थित खबरदारी घेऊ शकताय, काळजी घेऊ शकताय. डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छानपणे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि health talk या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा pudhari news.